अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला लवकरात लवकर फल देणारे आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि आपल्या कोणत्याही अडचणीवर मार्ग दाखवणारे एक अतिशय फलदायी व्रत म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवारचे व्रत. तर हे व्रत आपण कसे करायचे, हे व्रत करताना आपण स्वामी महाराजांची आरती कशी करायची, त्याचप्रमाणे आपण हे व्रत करताना कोणते नियम पाळले पाहिजेत, कोणत्या चुका करायला नाही पाहिजे आणि जर हे व्रत करत असताना मासिक पाळी किंवा सुतक आले तर आपण हे व्रत कसे करायचे, या व्रतात खंड पडू नये म्हणून आपण कोणती काळजी घ्यायची, तर या सर्वाची माहिती या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर मैत्रिणींनो, आपण गुरुवारची सुरुवात कोणत्याही गुरुवारपासून करू शकतो. आता तर श्रावण महिना अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यापासून, या महिन्यातील गुरुवारपासून आपण नक्कीच स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवारची सेवा आपण नक्कीच करू शकतो. या महिन्यापासून या व्रताला आरंभ आपण नक्कीच करू शकतो. अगदी उद्यापासून देखील आपण हे गुरुवार चालू केले तरी देखील चालतात. तर मैत्रिणींनो, या व्र या पूजेची मांडणी कशी करायची, तर अतिशय साधी आणि सोपी मांडणी आहे. तर या पद्धतीने आपण मांडणी करायची आहे. गुरुवारी सकाळी आपण लवकरात लवकर उठायचे आहे, आपला आजूबाजूचा परिसर स्वच्छ करायचा आहे आणि आपण आपल्या घरातील देवांची पूजा आटोपून प्रार्थना करायची आहे आणि आपल्या देवांची पूजा आटोपून झाल्यानंतर आपण ह्या पूजेची मांडणी करायची आहे. किंवा मग तुम्ही तुमच्या वेळेनुसार दुपारी किंवा संध्याकाळी करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ वगळून आपण दिवसभर उपवास करून ही पूजा मांडू शकता. तर आता पहिल्यांदा आपण पाहूया ही पूजा कशी मांडायची. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणची जागा आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्या ठिकाणी एखादा पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावर आपण रांगोळी घालायची आहे. चौरंगावर पिवळे वस्त्र अंतरायचे आहे. तुमच्याकडे जर पिवळे वस्त्र अवेलेबल नसेल तर तुम्ही लाल वस्त्र देखील अंतरू शकता. त्यानंतर आपण स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती घ्यायची आहे. आपल्याकडे जर फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. यानंतर जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही मूर्तीला फक्त जलाने अभिषेक घालू शकता किंवा मग तुम्ही पंचामृताने घालू शकता. पंचामृतामध्ये आपण मध, के मध, पाणी, दूध, तूप आणि साखर या पाच वस्तू आपण वापरून पंचामृत करायचे आहे आणि या पंचामृताने आपण महाराजांना स्नान घालायचे आहे. प्रथम शुद्ध पाण्याने स्नान घालायचे, त्यानंतर आपण पंचामृताने स्नान घालायचे, यानंतर आपण पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालायचे किंवा मग तुम्ही फक्त पाण्याने देखील स्नान घालू शकता. महाराजांना स्नान घालताना आपण अकरा वेळा स्त्रीसूक्त आणि अकरा वेळा पुरुष सूक्त म्हणायचे आहे. तुम्हाला जर हे शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा स्त्रीसूक्त आणि एक वेळा पुरुष सूक्त म्हणू शकता. तुम्हाला जर हे करायचे असेल आणि म्हणता येत नसेल तर तुम्ही नक्कीच हे यूट्यूबवर लावू शकता आणि याप्रमाणे मनातल्या मनात पठण करून तुम्ही अभिषेक करू शकता. आणि तुम्हाला यापैकी काहीच करायला जमत नसेल किंवा वेळेअभावी तुम्ही करू शकत नसाल तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणून तुम्ही महाराजांना अभिषेक करू शकता. या अभिषेकानंतर आपण महाराजांची मूर्ती स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला महाराजांना हिना अत्तर लावायचा आहे. हिना अत्तर लावल्यानंतर आपण महाराजांना अष्टगंध लावायचा आहे. अष्टगंध लावल्यानंतर आपल्याकडे जर महाराजांसाठी वस्त्र असेल तर आपण वस्त्र परिधान करून घ्यायचं आहे. आपल्याकडे जर टोप असेल तर आपण टोप किंवा फेटा काही असेल ते घालून घ्यायचं आहे. यानंतर आपण महाराजांना हार घालू शकतो किंवा मग आजूबाजूला फुलांनी सजावट देखील करू शकतो. आपण या पूजेमध्ये कलश देखील मांडू शकतो. आपली इच्छा असेल तर कोणत्याही शुभ कार्याच्या वेळेस आपण कलश मांडतो, त्यामुळे या पूजेमध्ये तुम्ही कलश देखील मांडू शकता. यानंतर तुम्ही महाराजांच्या पोथीचे पूजन करायचे आहे. पोथीचे पूजन केल्या केल्यानंतर आपण महाराजांच्या साईडला नारळ व खडीसाखर किंवा मग पान सुपारी ठेवायची आहे. यानंतर आपण आपण जपमाळ ठेवायची आहे आणि जपमाळेचे देखील पूजन करून घ्यायचे आहे. आजकाल पूजा मांडताना अनेक प्रकारची सजावट केली जाते, पण आपण पूजा कशी मांडतो हे पाहण्यापेक्षा आपण सेवा कशी करतो हे महत्त्वाचं आहे. महाराजांना मांडलेल्या पूजेपेक्षा भक्त आपली सेवा कशी करतो हे अतिशय महत्त्वाचे असते. त्यामुळे पूजेपेक्षा आपण सेवा कशी चांगली करता येईल याकडे जास्तीत जास्त लक्ष दिले पाहिजे. यानंतर आपण महाराजांना धूप आणि दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पूजा झाल्यानंतर आपण संकल्प करायचा आहे. डाव्या हाताने उजव्या हातावर पळीने पाणी घ्यायचं आहे आणि दोन वेळा आचमन करायचं आहे. आणि आचमन झाल्यानंतर तिसऱ्यांदा आपण हे पाणी हातात ठेवायचं आहे, उजव्या हातात ठेवायचं आहे आणि यानंतर त्यामध्ये अक्षता टाकायच्या आहेत. अक्षता घेताना आपण नेहमी तुटलेले फुटलेले तांदूळ घ्यायचे नाहीत, तर नेहमी संकल्प करताना अखंड तांदूळ घ्यायचे आणि त्याची अक्षता बनवायच्या आणि त्या अक्षता आपण हातात घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याकडे फूल असेल तर फूल घ्यायचं आहे आणि हे सर्व हातात धरून आपण संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना महाराजांसमोर बसून आपण संकल्प करायचा आणि संकल्प करत असताना आपलं नाव आणि गोत्र सांगायचं आहे. आपल्याला जर गोत्र माहीत नसेल तर आपण कश्यप गोत्र असं म्हणायचं आहे आणि आपण संकल्प करायचा आहे. आणि संकल्प झाल्यानंतर आपण आपल्या महाराजांना आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या सांगायच्या आहेत आणि ह्या माझ्या इच्छा पूर्ण होत असं मागणं मागायचं आहे. आणि यानंतर आपण किती गुरुवार करणार आहोत हे देखील सांगायचं आहे.
आणि मी जी काही सेवा करणार आहे ती सेवा निर्विघ्नपणे पार पडू दे आणि मी सेवा करत आहे ती पूर्णपणे व्यवस्थितरित्या खंड न पडता माझ्याकडून ही सेवा स्वामी महाराज तुम्ही करून घ्या, अशा प्रकारे आपण संकल्प करायचा आहे. यानंतर आपण अकरा माळी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अगदी हळूवारपणे आणि स्पष्ट आवाजात जप करायचा आहे. यानंतर आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय एका बैठकीतच वाचायचे आहे. अध्याय वाचताना मध्ये उठायचे नाही. यानंतर आपण अध्याय वाचून झाल्यानंतर तारक मंत्राचे अकरा वेळा पठण करायचे आहे. तारक मंत्र आपण अकरा वेळा म्हणायचा आहे. जर हे तुम्हाला मोजायचे असेल तर तुम्ही अकरा वेळा मोजण्यासाठी किंवा जास्त कमी होऊ नये यासाठी छोट्या छोट्या वस्तू आपण आपल्याजवळ ठेवू शकतो आणि या एक एक काउंट करून आपण अकरा वेळा तारक मंत्र आणि अकरा माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतो. हे झाल्यानंतर आपण स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. आरती करताना आपण नेहमी आरती गोल न ओवाळता आपण अर्धचंद्राकृती आरती ओवाळायची आहे. अर्धचंद्राकृती आरती ओवाळून आपण आरती करायची आहे. ही आरती झाल्यानंतर आपण महाराजांच्या अपराध क्षमामापन स्तोत्र पठण करायचं आहे. हे मात्र नक्की करायचं आहे, कारण का काही संस्कृत उच्चार असतात किंवा काही वेळेस गडबडीत पठण वाचन होतं, त्यामुळे प्रत्येक शब्दाचा अर्थ वेगळा निघण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण कोणतीही पूजा केल्यानंतर अपराध क्षमामापन स्तोत्र हे नक्कीच आपण पठण करायचं आहे. यानंतर आपण महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून आपण महाराजांना मुजरा करायचा आहे, महाराजांना नमस्कार करायचा आहे. यानंतर आपण कोणती चूक करायची नाही, तर आपण या अकरा गुरुवार होईपर्यंत अजिबात मांसाहार करायचा नाही. अकरा गुरुवारपर्यंत आपल्या घरात देखील मांसाहार करायचा नाही आणि आपण देखील करायचा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण इतर वेळी शक्य नाही झाले तरी गुरुवारी मात्र ब्रह्मचर्य नक्कीच पाळायचं आहे. गुरुवार या दोन गोष्टीचं आपण कटाक्षानं पालन करायचं आहे. आता उद्यापन कसं करायचं, तर अकराव्या गुरुवारी आपण उद्यापन करायचं आहे. काही कारणास्तव तुम्हाला अकराव्या गुरुवारी जमत नसेल तर इतर कोणताही गुरुवार शुभवार बघून आपण या व्रताचे उद्यापन करू शकतो. या व्रताच्या उद्यापनावेळी देखील आपण अशाच प्रकारे पूजा मांडायची आहे आणि गोरगरिबांना या दिवशी दान करायचं आहे. शक्य झालं तर आपण पिवळ्या वस्तू दान करायच्या आहेत किंवा मग तुम्ही ब्राह्मण भोजन किंवा जोडपं भोजन देखील घालू शकता. आपण आपल्या ऐपतीप्रमाणे याच प्रकारे पूजा मांडून उद्यापन देखील करायचे आहे. यानंतरची गोष्ट म्हणजे जर आपल्याला गुरुवार करताना प्रत्येक महिलेला येणारा प्रॉब्लेम म्हणजे जर तुम्हाला गुरुवार करताना मासिक पाळी आली किंवा सुतक आले तर आपण काय करायचे, या गोष्टी तर आपल्याला सांगून येत नाहीत. त्यामुळे आपण या गोष्टी कशा या गोष्टी असताना आपण कशा रीतीने पालन करायचं, तर अशा गोष्टी आल्यानंतर आपण गुरुवारी उपवास तर करायचाच आहे, पण पूजा करायची नाही किंवा मग तारक मंत्र आणि माळ जप देखील करायचा नाही, काहीच करायचं नाही, फक्त उपवास करायचा आणि महाराजांचे नामस्मरण मनातल्या मनात करायचे.
महाराजांची नामस्मरण सेवा ही आपण अखंड ठेवायची आहे. किती अडचण आली तर आपण नामस्मरण गुरुवारी किंवा आपल्या इतर वेळी देखील आपण नामस्मरण कंटिन्यूस ठेवायचे आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे गुरुवार करा. अनेक भक्तांना अनेक प्रकारचे अनुभव आले आहेत, अनेक भक्तांना प्रत्येक संकटातून मार्ग मिळालेले आहेत. तर तुम्ही देखील हे गुरुवार करा आणि अनुभव घ्या. महाराज तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रत्येक अडचणीतून बाहेर काढतील व चांगला मार्ग दाखवतील. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.